नमस्कार मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन आकारिक चाचणी क्रमांक 2, इयत्ता 8वी, विषय मराठी आज आपण समजून घेणार आहोत. एकूण गुण 15. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा, कोणत्याही 3. प्रश्न 1, समुद्रातील शिलाखंडाला टिंबटिंब असे म्हणतात. उत्तर श्रीपादशिला. 2, नसतो फक्त टिंबटिंब गोदडी म्हणजे गोदडी असते. उत्तर चिंध्यांचा बोचका. लेखक टिंबटिंब नावाच्या पाड्यावर गेले होते. उत्तर सालकरपाडा. 4, एखादी बकरी शोधून दूध काढून आणायचे म्हणजे डॅश हा शब्द. उत्तर बकरी गवस. कोणी कोणास म्हटले चहा कसा करायचा र? उत्तर पहिला वारली दुसऱ्या वारलीला. 2, स्वामीजी पुस्तक न वाचता परत करतात वाटतं. उत्तर ग्रंथपालाने स्वामीजीच्या शिष्याला विचारले. प्रश्न दुसरा, अ जोड्या लावा. गट अ आणि गट ब. शिलाखंड, ठिगळ, बालकडू आणि ग्लानी येणे, चक्कर येणे, लहानपणी संस्कार आणि श्रीपादशिला, कपडाचा तुकडा. उत्तर शिलाखंड म्हणजे श्रीपादशिला, ठिगळ कापडाचा तुकडा, बाळकडू म्हणजे लहानपणीचे संस्कार आणि ग्लानी येणे म्हणजे चक्कर येणे. प्रश्न ब, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, कोणतेही 2. उपमा व उत्प्रेक्षा अलंकार म्हणजे काय? उदाहरणासह स्पष्ट करा. या ठिकाणी दिलेलं आहे बघा. प्रश्न 2, मोत्याचे त्याचे अक्षर मोत्यासारखे स्पष्ट आहे या वाक्यातील उपमेय व उपमान लिहा. उत्तर उपमान, अक्षर, उपमेय, मोती. 3, विसंगती म्हणजे काय? उदाहरणासह स्पष्ट करा. प्रश्न 30 क, थोडक्यात उत्तरे लिहा, कोणतेही एक. लेखिका खोपट्यात गेल्यावर त्यांना कोणते दृश्य दिसले आणि गोधडीत चिंदीच्या रूपाने कोणकोणत्या व्यक्ती आठवणीत दडल्या आहेत? उत्तर गोधडीत चिंदीच्या स्वरूपात आई, बाप, भाचा आणि मामा यांच्या आठवणी दडल्या आहेत. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.